श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे दुःख, संकटे, अडीअडचणी ह्या चालू असतात. आपल्याला कधी कधी कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. त्याचबरोबर अनेक अडीअडचणी, अडथळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये येत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं, आयुष्यातील सर्व त्रास दुःख संपावेत यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला नक्कीच मिळत असतो. आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, अडथळे संपतील आणि आपल्या जीवनातलं जे काही 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता हा जो उपाय आहे तर हा एक उपाय तुम्ही एकतर तुम्ही सोमवारी आहे सोमप्रदोष आलेला 27 जानेवारीला आणि त्यानंतर 29 जानेवारीला आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे पौष महिन्यातील पौष अमावस्या आणि वर्षातील पहिलीच अमावस्या जिला आपण मौनी अमावस्या असं देखील म्हणतो. तर या 2 दिवसापैकी कधीही तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. उपाय अतिशय प्रभावी आहे. हे जे 2 दिवस आहे ते 27, 28 आणि 29 तारीख ही जे 3 दिवस आहेत तर खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह आहेत आणि या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला नक्कीच होतात. कारण सोमवारी ज्या वेळेस प्रदोष पडतो तर तो महादेवांना समर्पित असतो आणि अमावस्येच्या दिवशी देखील जर आपण महादेवांची मनोभावे सेवा केली तर कितीही प्रखर पितृदोष, दारिद्र्य, दुःख, संकटे, अडीअडचणी असू द्या ते दूर झाल्याशिवाय राहत नाही. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील जो काही सर्व त्रास आहे तर तो दूर होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. 29 तारखेला संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. प्रदोष काळ हा महादेवांचा अतिशय प्रिय काळ असतो. हा प्रदोष काळ केव्हा चालू होतो? तर प्रदोष काळ हा 5 नंतर 7:30 वाजेपर्यंत प्रदोष काळ असतो. तर या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? घरामध्ये आर्थिक अडचण तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला जर पितृदोष जाणवत असेल, आपण कोणतंही काम हातामध्ये घेतो त्यामध्ये अनेक अडथळे अडचणी येत असतील आणि त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, तसेच तुमच्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील, मग कर्जमुक्ती असेल, दुःख असतील किंवा मग घरामध्ये तुम्हाला जर तुमच्या मुलांचे लग्न जमत नसेल किंवा इतर ज्या काही समस्या तुम्हाला जाणवत असतील तर त्या संपूर्णपणे त्या सर्व समस्या दूर व्हाव्या आणि यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा असेल आणि ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला शत्रूंचा त्रास होतो आहे का किंवा इतर जो काही तुम्हाला त्रास होत आहे तर तो सर्व त्रास संपून तुमचा त्रास संपून जावा यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर ह्या 2 दिवसामध्ये तुम्हाला सायंकाळच्या वेळेस हा उपाय आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी सर्वात प्रथम अगोदर तुम्हाला 5च्या अगोदर आपले व्यवस्थितपणे स्वच्छ तोंड हातपाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक छान ताट तयार करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या जवळपास जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे हा उपाय करायचा आहे. कारण बघा, मंदिरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती जास्त प्रमाणात असते आणि ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे शक्यतो मंदिरामध्येच उपाय करण्याचा प्रयत्न करा. सर्वात प्रथम त्या ताटामध्ये तांब्या भर पाणी घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तांब्या भरून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, पिवळं चंदन टाकायचं आहे आणि अखंड 11 तांदूळाचे दाणे आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे आणि 3 बेलपत्र आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे बेलाची जी पानं असतात तर ती 3 तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. बेलाची पान घेत असताना ती पानं कुठेही तुटलेली, फाटलेली, खराब झालेली पानं घेऊ नका. चांगलीच पानं आपल्याला बेलाची घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं दूध जर दूध शक्य असेल तर दूध पण घ्यायचं आहे सोबत. आता जितकं साहित्य सांगितलं तितकं ठेवलं तरी चालेल. सोबतच त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, धूप दीप घ्यायचा आहे.
महादेवांसाठी आपल्याला पांढरी फुलं घ्यायची आहे. मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे एक छान दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नंतर आता जे पहिलं पान आपण घेतलं आहे बेलाचं, तर आता एका बेलाच्या पानाला 3 पानं असतात, तर जे मधलं उभं पान असतं एका बेलाच्या पानावरती तुम्हाला लाल चंदन लावायचं आहे, दुसऱ्या बेलाच्या पानावरती तुम्हाला पिवळं चंदन लावायचं आहे आणि तिसऱ्या बेलाच्या पानावरती जे आपण 11 अखंड अक्षदा घेतले आहेत, तांदूळाचे दाणे घेतले आहेत, तर ते पाण्यामध्ये आपल्याला भिजवून तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली आपल्या डाव्या हातावरती पहिलं जे लाल चंदन लावलेलं आहे पान आहे तर ते ठेवायचं आहे, त्यावरती पिवळं चंदन लावलेलं पान ठेवायचं आहे, त्यावरती आपल्याला जे आपण 11 तांदूळाचे दाणे ठेवलेले आहे तर ते पान ठेवायचं आहे आणि आपला उजवा हात त्यावरती पालथा घालायचा आहे आणि अशा पद्धतीने हे दोन्ही आपल्या हातामध्ये ही पानं आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आहे आणि तुमच्या मनातील जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या अडचणी आहे, दुःख संकटे आहेत तर ते दूर करा, तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती माझ्या कुटुंबावरती राहू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे तिन्ही जे पान आहेत तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवलिंगावरती पान अर्पण केल्यानंतर जे तांब्याभर पाणी आणलेलं आहे तर ते अशोक सुंदरीची जागा सर्वांनाच माहीत असेल, तिथून जिथून पाणी खाली वाहत जातं तर तिथे एक मोठी सापासारखी लाईन असते बघा, तिथे अशोक सुंदरीची जागा असते. अशोक सुंदरी ही महादेवांची मुलगी आहे. तिथे तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत 3 वेळेस पाणी अर्पण करायचं आहे. 3 वेळेस पाणी अर्पण केलं की त्यानंतर जे आपण पान ठेवलेलं होतं, ज्यावरती आपण 11 तांदूळाचे दाणे ठेवलेले होते बघा, तर ते पान आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर तो एक तांदूळाचा दाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला संपूर्ण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. म्हणजे एक तांदूळाचा दाणा आणि तेच पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला हे एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे, आपल्या जवळ ठेवायचं आहे किंवा आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जोपर्यंत हे पान आपल्या जवळ राहील तोपर्यंत आपल्याला कधीच पैशाची अडचण येणार नाही. ज्या कामासाठी तुम्ही बाहेर जाल त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमची सर्व अडीअडचणी अडथळे दूर होतील आणि त्या जीवनातील सर्व जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडीअडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतील. तर अशा अगदी अशाच पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करून बघा आणि उपायांचा, सेवेचा नक्कीच फायदा घ्या. कारण महादेव हे भोळे आहेत, ते आपल्या भक्तांची लवकर लवकर इच्छा पूर्ण करतात आणि महादेवांची सेवा केलेली कधीच वाया जात नसते. या अगोदरही मी आपल्या चॅनलवरती शिव महापुराणातील अतिशय प्रभावी उपाय शेअर केलेले आहेत, तेही तुम्ही आवर्जून बघू शकता आणि उपाय करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.